नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बृहमुंबई महानगरपालिकेकडून ठाणे महापालिकेस मिळणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात झाली आहे. तसेच या दुरुस्तीच्या कामामुळे बंधाऱ्यातील पाण्याची पातळीही कमी झाल्याने ठाणे महापालिकेस होणाऱ्या पाणी पुरवठ्यातही घट झाली आहे. अशा एकूण सुमारे तीस टक्के पाणी कपातीमुळे पुढील आठवडाभर ठाणे महापालिका क्षेत्रात वेगवेगळ्या भागात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा बंद ठेवून पाणी वितरणाचं नियोजन करण्यात येणार आहे. बृहमुंबई महानगरपालिकेतर्फे पाणी पुरवठा करणाऱ्या पीसेतील न्यूमॅटिक गेट सिस्टीममध्ये बिघाड झालाय. त्याच्या दुरुस्तीचं काम रविवार एक डिसेंबर पासूनच सुरू झालं असून या तातडीची तांत्रिक दुरुस्तीच्या कामामुळे पाच डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठ्यात कपात झाली आहे. ही दुरुस्ती आणि भातसा नदीच्या बंधाऱ्यातील पाण्याची पातळी कमी करण्यात आली आहे. यामुळे एकूण तीस टक्के पाणी कपातीचा ठाणे महापालिकेत सामना करावा लागतोय. या परिस्थितीत संपूर्ण महापालिका क्षेत्रास दररोज तीस टक्के पाणी कपातीचा सामना करावा लागू नये यासाठी विभागावर सकाळी नऊ ते दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ या वेळेत एकेका विभागाचा पाणी पुरवठा चोवीस तासांसाठी बंद करण्यात येणार आहे. नागरिकांनी दुरुस्तीच्या या काळात तसेच पाणी पुरवठा सुरळीत होईपर्यंत खबरदारीचा उपाय म्हणून पाणी काटकसरीनं वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. तर विभागात पाणी पुरवठा कधी बंद असणार आहे ते पाहूयात. मंगळवार तीन डिसेंबर रोजी माजीवडा, मानपाडा, कोठारी कंपाऊंड, ढोकाळी, मनोरमा नगर, रुणवाल, डोंगरीपाडा, विजयनगर, विजय पार्क, वाघबीळ, आनंदनगर, कासरवडवली. तर बुधवार चार डिसेंबरला गांधीनगर, सुभाषनगर, नळपाडा, वसंत विहार, Lokpuram, Lok Upvan, M M R D A, Tulshidham, Surkarpada, Siddhanchal, Kokanipada, Gavanbagh, Unnati Shastrinagar एक व दोन तसेच मैत्री पार्क. तर गुरुवार पाच डिसेंबर रोजी सिद्धेश्वर, चंदनवाडी, पाटीलवाडी, चरई, मावळी मंडळ, कोळबाड, गोकुळनगर, आझादनगर, खोपट, सिव्हिल हॉस्पिटल परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परिसर. तर शुक्रवार सहा डिसेंबर दत्तवाडी, बॉम्बे कॉलनी, जीवनबाग, मुंब्रादेवी, शैलेश नगर, उदयनगर, रेतीबंदर, सम्राटनगर, नारायणनगर, मेक कंपनी, जलकुंभ ते शंकर मंदिर, संजय नगर परिसर. तर शनिवार सात डिसेंबर रोजी राबोडी एक व दोन, आकाशगंगा, जेल टाकी परिसर, जरीमरी, वृंदावन, श्रीरंग, विकास कॉम्प्लेक्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, कळवा, मनीषा नगर, आतकोनेश्वर नगर, भास्कर नगर, पौडपाडा, खारेगाव, रघुकुल तसेच पारसिक नगर. तर रविवार आठ डिसेंबर रोजी लोकमान्य पाडा नंबर एक, दोन, दोस्ती, वेदांत, आकृती संकुल, अरुण क्रीडा मंडळ, मनोरुग्णालय परिसर, Raheja, Kashish park, Shivajinagar, Dharmaveer Nagar, Sathewadi, Raghunath Nagar, Eternity, Vishnunagar, Bhaskar colony, Brahman society, Ghantali, Rammaruti road अशा विविध भागात दर दिवशी चोवीस तास हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एकनाथ शिंदे यांना घशाचा संसर्ग झाल्यानं आज मंगळवारी दीड वाजेच्या सुमारास त्यांना उपचारासाठी ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या काळात एकनाथ शिंदे यांना घशाचा संसर्ग झाल्याची माहिती मिळाली. तर आजारी असताना देखील कोणत्याही आरामाशिवाय एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीचा प्रचार केला होता. तर विधानसभा निवडणुकीच्या काळात प्रकृती बरी नसताना भाषण करू नका असं डॉक्टरांचा सल्ला असतानाही शिंदेंनी अनेक सभांमध्ये भाषण केल्याचं पाहायला मिळालंय. प्रचार करायचा असल्यानं एकनाथ शिंदेंनी तात्पुरते उपचार घेऊन या झालेल्या घशाच्या संसर्गाकडे दुर्लक्ष केल्याची माहिती मिळते. मात्र संसर्ग वाढल्यानं आज त्यांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी शिंदेंची डेंग्यूची चाचणी करण्यात आली होती. तो रिपोर्ट निगेटिव्ह आलाय, परंतु त्यांना अशक्तपणा आणि पांढऱ्या पेशी कमी झाल्या असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यामुळे त्यांना पुन्हा आरामाचा सल्ला देण्यात आलाय. दरम्यान एकनाथ शिंदे यांची तब्येत अजूनही बरी नसल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे कुठेही बैठकीला जाणार नाहीत. मात्र दुपारी महापरिनिर्वाह दिनानिमित्त अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बैठकीला ते व्हीसीद्वारे उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. ठाण्यात भाजपच्या वतीनं आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजपचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले व नौपाडा महिला मोर्चा अध्यक्ष ऋषाली वाघुले यांच्या वतीनं हे शिबिर राबवण्यात आलं असून ठाणे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेर आजपासून सलग आठ दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरात नवीन आधार कार्ड व सुधारित आधार कार्ड दुरुस्ती करण्यात येणार आहे. तर पोस्ट ऑफिसच्या वतीनं पाचशे एकोणपन्नास मध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा काढण्यात येणार आहे. सकाळपासून सुरू झालेल्या या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या शिबिराचा लाभ घेतलाय. या प्रसंगी भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, नौपाडा महिला मोर्चा अध्यक्ष ऋषाली वाघुले, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष जयेंद्र कोळी तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याप्रसंगी भाजपा नौपाडा महिला मोर्चा अध्यक्ष ऋषाली वाघुले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केलंय. तर हे शिबिर आठ दिवस आयोजित करण्यात आलं असून नागरिकांच्या मागणीनुसार हे शिबिर वाढवण्यात येईल अशी माहिती दिली आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहरातर्फे व नौपाडा महिला मोर्चातर्फे आपण ठाणे स्टेशन परिसरामध्ये एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर त्या स्पेसमध्ये आपण आधार कार्डचा कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा इन्शुरन्सचा कॅम्प असा आठवड्याचा कॅम्प लावलेला आहे. याच्या आधी दोन महिने आधी सुद्धा सेम कॅम्प आपण ठाणे शहरामध्ये राबवला होता आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कॅम्पला तेव्हा सुद्धा मिळाला होता. दिवसाला जवळपास दोनशे ते अडीचशे नवीन आधार कार्ड असतील, तसेच आदित्य बिर्लाचा जो आरोग्य विमा आहे पोस्टातर्फे तो असेल, जवळपास हजार एक लोकांनी दिवसाला हा आरोग्य विमाचा इथे खरेदी करून फायदा घेतलेला आहे. आणि त्यामुळे इंडियन पोस्ट भारतीय डाक विभागातर्फे विविध योजना या राबवल्या जातात संपूर्ण भारतामध्ये, परंतु इतर इन्शुरन्स कंपनीच्या कंपॅरिझन मध्ये भारतीय डाक विभागाच्या इन्शुरन्सच्या योजना या जास्त प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यामुळे या योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत, प्रवाशांपर्यंत, विविध नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी म्हणून आपण इथे भारतीय डाक विभागाचं हे कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामुळे सुकन्या समृद्धी योजना असेल, तसेच कमी पैशामध्ये किंवा फ्री अकाउंट ओपनिंग असेल पोस्टामध्ये, त्या सर्व योजना आपण इथे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील कशा आणि कसं कन्व्हर्जन होईल लोकांचं पोस्टाच्या याच्यामध्ये, हे भारतीय डाक विभागाचे विविध पोस्टातले अधिकारी असतील, तसेच आदित्य बिर्लातले अधिकारी असतील, हे सर्व इथे एक आठवडाभर हे काम करणार आहेत. आणि त्यामुळे मागच्या कॅम्पमध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार लोकांनी या कॅम्पचा फायदा घेतला होता आणि या कॅम्पमध्ये तो आकडा शंभर टक्के डबल होईल, कारण नागरिकांनी या आरोग्य विम्याचा फायदा घेतलेला आहे. त्यामुळे लोक विचारून इथे या कॅम्पचा फायदा घेत आहेत. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि मीडियातर्फे मी नागरिकांना सांगेन, ठाणेकर नागरिकांना, की ठाणे स्टेशन परिसरामध्ये हा कॅम्प आहे आणि अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचा आधार कार्ड असेल किंवा आरोग्य विमा असेल हा काढून मिळतोय. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. हा कॅम्प आजपासून आठवडाभर चालणार आहे. मागच्या वेळेस हा वीस दिवस चालला होता, त्यामुळे नागरिकांचा जसा प्रतिसाद वाढत जाईल तसा हे कॅम्प एक्सटेंड सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आता हा एक आठवडा कंपल् कंपल्सरी इथे ठाणे स्टेशन परिसरात सुरू राहणार. तुम्ही बघू शकता कॉलेजचे स्टुडंट सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य विमा काढत आहेत. हा आरोग्य विमा इतका चांगला आहे की वार्षिक पाचशे पन्नास मध्ये तुम्हाला दहा लाखाचं कव्हर मिळतं. यामध्ये रेल्वे प्रवासामध्ये बऱ्याचदा गर्दीमुळे हात मुरगळला जातो, बऱ्याचदा इतर प्रकारच्या इजा होतात लोकांना, त्यामुळे डेलीचं हॉस्पिटलायझेशन असेल, तसेच विविध कव्हर असतील, हे ह्या विम्यामध्ये उपलब्ध आहेत आणि हे पोस्टातर्फे असल्यामुळे ह्या विम्याचे जे प्रीमियम आहे तो फार कमी आहे as compare to other private bank. जर तुम्ही हा विमा काढायला गेला तर हा सहा ते सात हजाराचा विमा आहे, जो तुम्हाला भारतीय डाक विभागामध्ये साडेपाचशे रुपयामध्ये फक्त मिळत आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत रविवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित एएफपी सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षाखालील सर्व बालके संरक्षित करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. राज्यात सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येते. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बूथवर ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेचे दोन हजार पाचशे छप्पन्न कर्मचारी कार्यरत असतील. गेल्यावेळी झालेल्या मोहिमेत ठाणे महापालिका क्षेत्रात शून्य ते पाच या वयोगटातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चोवीस बालकांना लस देण्यात आली होती. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये ही लस मोफत उपलब्ध करण्यात आली. त्याचा लाभ पालकांनी शून्य ते पाच वर्षांपर्यंतच्या सर्व बालकांना द्यावा असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. लहान शस्त्रक्रिया करायची झाली तरी उपचारासाठी खर्च करणं सर्वांना शक्य होत नाही. अशातच लहान मुलांची जोखमीची शस्त्रक्रिया करायची झाल्यास प्रचंड खर्च येतो. मात्र अशा सर्व शस्त्रक्रिया रविवारी ठाणे सिव्हिल रुग्णालयात मोफत करण्यात आल्या आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुला-मुलींच्या हर्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोट, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा तब्बल शंभर शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या आहेत. दीड वर्षापूर्वी वागळे इस्टेट येथे तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल रुग्णालयात स्थलांतर करण्यात आले. मात्र असं असतानाही रुग्णांची आबाळ होणार नाही याची दक्षता आरोग्य प्रशासनानं घेतली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे सहाशे ते सातशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पडल्या जातात. मात्र रविवारी लहान मुलांवर विविध शस्त्रक्रिया करण्याचा अनोखा कार्यक्रम पार पडला. ठाणे, पालघर जिल्ह्यातून आलेल्या मुलांची शारीरिक तपासणी करून सोप्या आणि अवघड अशा दोन्ही प्रकारच्या शंभर शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे दोन दिवस अगोदरच मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हिल रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची संपूर्ण सोय रुग्णालयानं केली आहे. केईम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली मुला-मुलींच्या हर्निया, चरबीची गाठ, डोळ्यांचा तिरळेपणा, फाटलेले ओठ, हायड्रोसिल, फायमोसिस, चिकटलेली बोटं, रक्ताची गाठ, मूळव्याध अशा विविध शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. यासाठी सायन रुग्णालयाचं मोठे सहकार्य लाभलंय.
डॉक्टर संजय ओक सर, जे पेडियाट्रिक सर्जन आहेत, के एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डीन होते, त्याच्यानंतर डी वाय पाटीलचे व्हाईस चान्सलर आणि मुंबई मेडिकलचे डायरेक्टर होते. तर सर पेडियाट्रिक सर्जन आहेत. आमच्याकडे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आम्ही आर बी एस के जे राबवत असतो. शाळामध्ये विद्यार्थीचा चेक करतो, त्यांना काही आजार असेल त्याचे ऑपरेशन्स करणं वगैरे ते आमचा तो पार्ट असतो. यासाठी सरांशी असोसिएशनमध्ये आम्ही शहापूरला हे कॅम्प नेहमी करत राहतो. सर अख्ख्या महाराष्ट्रात फिरतात आर बी एस सीच्या लहान मुलांचे ऑपरेशन्स करण्यासाठी, दुर्गम अति दुर्गम भागात जाऊन ऑपरेट करतात. तर आज आपण इकडे जवळपास शंभर मुलांचं ऑपरेशन करायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे मुलं ॲडमिट केलेले आहेत, त्याची सगळं टेस्ट झाली आहे आणि आज ऑपरेशन चालू झाले आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.